श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर स्वामी समर्थ महाराज आणि परमपूज्य गुरुमाऊली यांनी आपल्या भक्तांना दिलेले अनुभव आपण बघत असतो. सेवेकरांनो, आपल्या सर्व केंद्रातल्या ग्रुपला रोज सकाळी पंचांगाबद्दल माहिती येते. त्या पंचांगामध्ये वार, विक्रमी संवत, आयन, सूर्योदय, सूर्यास्त सर्व काही माहिती असते. सेवेकऱ्यांनो, आपण सेवेकरी हे पंचांग वाचत नाही. गुरुमाऊली त्यांच्या हितगुजमधून नेहमी सांगतात की सर्वांनी पंचांग वाचावे. मोजून चार ते पाच मिनिट लागतील. पण सेवेकऱ्यांनो, रोज पंचांग वाचण्याचे काय फायदे आहेत ते आपण बघूयात. पंचांग वाचनाचे फायदे. तिथीच्या वाचनाने वैभव स्थिर होते. वाराच्या वाचनाने दीर्घायुष्य लाभते. नक्षत्राच्या वाचनाने पापांचा नाश होतो. योगाच्या वाचनाने वियोगाचा नाश होतो. कर्णाच्या वाचनाने इच्छा पूर्ण होतात. त्यामुळे रोज सर्वांनी पंचांग वाचा. सेवेकरांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.